उन्हाळा म्हटलं की एक दोन तीन गोष्टी आपल्याला नक्की आठवतात. त्यातली पहिली गोष्ट ते म्हणजे स्विमिंग, दुसरी गोष्ट म्हणजे आईस्क्रीम, तिसरी गोष्ट म्हणजे आमरस. सो आज मी स्विमिंग केलेलं आहे, भयानक भूक लागलेली आहे आणि मी या ठिकाणी आलेलो आहे. इथे अनलिमिटेड आमरस आणि आणखीन एक स्वीट मिळणार आहे. किंमत या थाळीची आहे फक्त आणि फक्त एकशे पन्नास रुपये. सरप्रायझिंगली अनलिमिटेड आमरस आणि एकशे पन्नास रुपये या थाळीची किंमत आहे. अजून एक कुठलं तरी स्वीट यामध्ये येणार आहे. भयानक भूक लागलेली आहे स्विमिंग केल्यामुळे. बरं, हा ब्लॉग मी परत टोपी घालून करणार आहे. टोपी घालून करणार आहे याच्यामागे टेक्निकल रिझन आहे. काय टेक्निकल रिझन आहे, मी दहा हजार आपले सबस्क्रायबर झाले की नक्कीच सांगणार आहे. नेक्स्ट म्हणजे इथे येण्याच्या आधी मी एक सोळा तास काही खाल्लेलं नाही आहे. तसं केल्याने मला माझ्या टेस्ट घेण्याची क्षमता आणि सुगंध येण्याची क्षमता जास्त वाढते. तुम्ही करून बघा, तुम्हाला करायची त्याचा जाणीव होऊ शकते याची. आणि हां, आमरस म्हणला की तो अनलिमिटेडच पाहिजे, हवा तेवढा खाता यायला पाहिजे. तर आज बघूया मी किती खाऊ शकणार आहे. तर प्रायमरी टार्गेट माझं असणार आहे, आधी टेस्ट करून बघितल्यावरती साधारण एक पाच वाट्या तरी मी ठेवणार आहे टार्गेट, यावेळेला काय होतं ते. त्याबरोबर दुसरं पण एक अनलिमिटेड स्वीट येणार आहे. ते काय येणार आहे त्याचं मला अजून कळलेलं नाही, कारण मी बोर्ड वगैरे बघत नाही इथे येण्याच्या आधी. तो सरप्रायझिंग एक मेनू आपल्याला असला पाहिजे की येताना प्रत्येक गोष्ट सरप्राईज वाटते पाहिजे. सो let's hope काहीतरी अजून छान स्वीट येणार आहे अनलिमिटेड असं. तर थाळीमध्ये मी बघतो एक, दोन आणि तीन वाट्या आहेत. हा एक ग्लास आहे. सो तीन वाट्या आणि ही थाळी आज आपल्याला काय काय देणार आहे. मला भयानक भूक लागलेली आहे आत्ता या मिनिटाला. बघूया आपण, सांगूया त्यांना आणायला लगेचच. आणि हो, प्रत्येक व्हिडिओ सांगतो तसंच मला जेवताना बोलायला लागणार आहे, कारण ही ज्या चवी आहेत ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या म्हणजे मला खाता खाताच बोलावं लागणार आहे. सो फॉर that आधीच सॉरी.
First class. तर थाळी आलेली आहे. मी पदार्थ मोजतो आधी किती आहेत ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ पदार्थ इथे आहेत. अनलिमिटेड मला इथे हा आमरस आहे, ती जिलेबी आहे, दुसरं जे अनलिमिटेड स्वीट आहे ती जिलेबी आहे. आणि वा, स्विमिंग केल्यानंतर भरपूर भूक लागलेली आहे आणि आमरसाच्या वासाने आज <laughs> काही बोलत नाही जास्त मी. Let me start. चलो, let's begin. आणि मी जी सुरुवात करणार आहे ते इकडे तिकडे काही न बघता डायरेक्टली हा आमरस, आणि तेही चमचा वगैरे असले काही <laughs> जुलमी बंधनं वगैरे न पाळता सरळ हा आमरस मी उचलणार आहे. आणि हम्म, वा, व्यवस्थित डेन्स, अतिशय टेस्टी, सुरेख आमरस आहे. हम्म, वा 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 वा, थंडगार एकतर आणि खूप छान वाटतोय हा. हम्म, आमरस पिण्यासारखा नाही आहे, खाण्यासारखा चमच्याने, पण तरी मी तो पिणार आहे. तो जो आनंद असतो तो वाटी वाटी पिण्याचा, आज मी तो उपभोगतोय मस्तपैकी. वा, सुरेख. हम्म, जगास. पाच वाट्यांचं टार्गेट आहे. मी एक्सीड पण करू शकतो असं वाटायला लागलं पहिल्या वाटीला, पण ऑफकोर्स हे पण बाकी संपवायचं आहे मला.
खरं तर बोटाने खावं असं वाटतंय, पण मी आपला चमचा वापरतो. सुरेख अप्रतिम आंब्याची चव. आणि आपल्या चॅनलवरचा हा आंब्याची जे म्हणजे आमरसाची जी थाळी आहे त्याची ही पहिली थाळी आहे. So many more will follow. तृप्त वाटलेलं आहे. आता मी बाकी सुरुवात करतो एक एक. याची टेस्ट बघतो. हे पनीर मटर मसाला, टिपिकल पंजाबी मसाला वापरलेला आहे त्यामध्ये, आणि जशी असायला हवी तशी परफेक्ट आहे. पुढे मी टेस्ट करतो दाल फ्राय, ॲब्सोल्युटली थिक, छान तडका छान बसलेला आहे, लसूण प्रमाणामध्ये पडलेला आहे आणि डेन्स आहे चांगली, म्हणजे उगाच पातळ काहीतरी करून दिले अशातला प्रकार अजिबात नाही आहे. नेक्स्ट जे भाजी येते, माझी आवडती भाजी ही सुद्धा तोंडल्याची भाजी. सो या तोंडल्याला थोडी स्मोकी टेस्ट लागलेली आहे, त्यामुळे फार छान लागतं आहे हे तोंडलं. ज्याप्रमाणे कोकणामध्ये करतात ओला नारळ वगैरे टाकून, केरळमध्ये पण करतात, त्या टाईपच्या ह्याची केलेली आहे. जरा स्मोकी फ्लेवर लागल्यामुळे फार छान लागते ही. काय वेगळी प्रिपरेशन मी विचारणार त्यांना हे कसं केलेलं आहे ते, म्हणजे आपल्या घरी करायला बरं. जिलेबी आत्ता टेस्ट मी करत नाही, आधी मी हे जी जबाबदारी घेतलेली आहे स्वतःहून पाच वाट्या आमरस खायची, त्यातली दुसरी तिसरी चौथी वाटी संपवतो आणि मग रिवर्ट करतो. आमरस असं वाटीतनं पिताना इकडे तिकडे लागू शकतो, सो I don't care, तुम्ही काळजी करू नका. जगास अशा उन्हाळ्यामध्ये असं थंड आमरस, वा. आणि हो, परत एकदा रिमाइंडर, या थाळीची किंमत फक्त आणि फक्त एकशे पन्नास रुपये आहे. आमरस अनलिमिटेड, या जिलब्या अनलिमिटेड. आणि ह्या जिलब्या म्हणजे आज जिलब्या आहेत, कधी कधी गुलाबजाम असतात तिथे, कधी कधी मालपोहा असतात, कधी कधी त्यांनी सांगितलं मला व्हरायटी असतात, पण आमरस फिक्स आणि किंमत फक्त एकशे पन्नास रुपये. कुठे आलेलो आहे असा प्रश्न बराच वेळ तुम्हाला पडला असेल, काही लोकांनी ओळखलं असेल, कारण हा व्हिडिओ या ठिकाणी आपण आलेलो नाही, याचा व्हिडिओ आधी बनवलेला आहे. अदरवाईज थोडा वाईट वेट करा, मी सांगणार आहे की आपण कुठे आलो आहे कर्नाटक म्हणून. दुसरी वाटी आमरस संपलेला आहे. आता जरा मी इकडे मोर्चा वळवतो. थाळीतलं बऱ्यापैकी घेतलेलं संपलेलं आहे, इथं काही आता शिल्लक नाही आहे. एक वाट्या, दोन वाट्या, तीन वाट्या, आमरस पिऊन झालेला आहे, शेवटच्या दोन वाट्या. सो पाच वाट्यांचं जे काही मी सेल्फ टार्गेट सेट केलं होतं ते मी बहुतेक आता कंप्लीट करणार असं दिसतं आहे. सो चला नेक्स्ट वाटी. मग वाटतं शेवटची वाटी जी आहे त्यासाठी मी जरा पुरी मागवतो आणि आमरस पुरी. चला, तर त्यांनी रोटी पण दिलेली आहे, पुरी पण दिलेली आहे आणि ही जी शेवटची वाटी आहे आता मी पुरीपेक्षा रोटीने स्टार्ट करतो. शेवटची आहे असं मी म्हणतोय, पण मला असं वाटतं मी अजून एक नक्कीच घेऊ शकतो, रादर घेणारच आहे. आणि मी आता अजून एक वाटी आमरस घेतोय. आणि यांच्याकडे वाढायला बघितलं तर बादली आहे डायरेक्टली. हे असं तसं छोट्या ह्याच्यातनं काही ते वाढत नाही, डायरेक्ट बादलीतनं वाढतात. सो लविंग it आणि खूप छान एक्सपिरियन्स आहे आजचा हा. आणि आमरसाबरोबर मग अशी मी ती पुरी आणि चपाती खाल्ली, कारण त्याच्यामध्ये ना एक पुरी आणि चपातीमध्ये एक थोडंसं हे असतं, मीठ असतं आणि त्या मिठाचं जी टेस्ट येते याच्याबरोबर आमरस खाताना झकास. सो आता हे माझी आधीची एक एम टी एक, ही दोन आणि या चार, सहा वाट्या आमरस. परत जिलेबी पण आहे, ती पण अनलिमिटेड आहे, पण <laughs> आमरस असल्यावर कोण जिलेबीला विचारणार आहे तसे. आणि या थाळीची किंमत surprisingly it's only one five zero one fifty rupees. तर कुठे आलेलो आहे सांगणार आहे, थांबा. सो सहावी वाटी खाऊन फस्त. सो या चार आणि हे दोन वेळेला. ओव्हरऑल जेवण as every time first class. तर खूप मजा आलेली आहे. ज्या ठिकाणी आलेलो आहे त्याचं नाव आहे Ganpat dining hall. Ganpat dining hall कुठे त्याचा पत्ता मी स्क्रीनवर देणार आहे, सो तुम्ही तो नक्की बघा. इथे या, खूप बजेटमध्ये तुम्ही जर स्टुडंट असाल, वर्किंग प्रोफेशनल असाल आणि बजेट फ्रेंडली थाळी जर बघत असाल तर ही थाळी आणि अनलिमिटेड स्वीट्स वर्थ. परत एकदा आज इथे जिलेबी सेकंड स्वीट होतं, पण तिथे मालपुआ असतो, गुलाबजाम असतात, कालाजाम असतात, कधी बर्फी असते, बरीच व्हरायटी असतात त्या लोकांनी मला सांगितलं. भयानक आवडलेली आजची थाळी आमरस हे केल्यामुळे, आणि आपल्या चॅनलची ही पहिली आमरस थाळी, त्यामुळे मला जरा जास्ती याबद्दल प्रेम वाटतं आहे. सो चला, मी मित्रगुरू संपवतो आताचं हे डिस्कशन आणि आपण भेटूया पुन्हा एकदा कुठल्यातरी नवीन नेक्स्ट थाळीमध्ये.
Received Paytm payment of one hundred fifty rupees.